भाजपनं कुठेतरी त्यांचं एकूण मेगा प्लॅनिंग केलेलं आहे. प्रचार त्यांचा नेमका कसा राहणार आहे, कुणावर सगळ्यात मोठी जबाबदारी असणार आहे, या संदर्भात भाजपनं त्यांचा निर्णय घेतलेला आहे. भाजपचे संपूर्ण प्लॅनिंग कसं असणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. भाजपनं या संपूर्ण प्लॅनिंगमध्ये चार नेत्यांवर सगळ्यात मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि चार नेत्यांपैकी एक नेते असे आहेत की ज्या नेत्यांवर सगळ्यात मोठी शीर्षस्थ जबाबदारी असणार आहे. या विधानसभेचं जे काही प्लॅनिंग आहे, विधानसभेसाठी जे काही प्रचार करायचा आहे, विधानसभेसाठी जी काही धुरा व्हायची आहे त्याची जबाबदारी एका बड्या नेत्यावर, केंद्रातल्या बड्या नेत्यावर देण्यात आलेली आहे. नेमकी काय एकूण रणनीती आहे भाजपची, भाजपचं हे मायक्रो प्लॅनिंग नेमकं कसं असणार आहे, मेगा प्लॅनिंग कसं असणार आहे, भाजपकडनं कुणावर काय जबाबदारी देण्यात आलेली आहे, भाजपच्या प्रचाराची रणधुमाळी नेमकी कुणाच्या हातामध्ये असणार आहे, या संदर्भात मी तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून माहिती देणार आहे. ऋत्विकही आपल्यासोबत जॉईन होणार आहे. या संदर्भातले सगळे लेटेस्ट अपडेट आणि इनसाइड स्टोरी देखील ऋत्विक तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीलाच आपण जाणून घेणार आहोत भाजपचे प्लॅनिंग कसं असणार आहे, त्यासाठी आपण काही ब्रेकिंग्स पाहूयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचं मेगा प्लॅनिंग आपल्या हाती आलेलं आहे. भाजपच्या चतुर्भुजांवर मोठी जबाबदारी सोपवली जाणार आहे, म्हणजेच भाजपच्या चार प्रमुख नेत्यांवर मोठी जबाबदारी, मोठी धुरा सोपवली जाणार आहे. कोण आहे ते चार नेते ते मी तुम्हाला आता सांगते. त्यातले प्रमुख नेते आहेत भाजपचे राज्यातले बडे नेते devendra fadnavis आणि त्यासोबतच केंद्रातलं बडं नाव मी जे तुम्हाला सांगत होते ते आहे केंद्रीय मंत्री nitin gadkari यांचं. तर नितीन गडकरींवर सगळ्यात मोठी जबाबदारी असणार आहे, फडणवीसांवर मोठी जबाबदारी असणार आहे. तिसरं नाव आहे ते म्हणजे रावसाहेब दानवे यांचं, ज्यांचा लोकसभेमध्ये पराभव झाला, मात्र भाजपचे एक बडे नेते आहेत, बडं नाव आहे, त्यांच्यावर मोठी जबाबदारी असणार आहे. आणि चौथं नाव आहे ते म्हणजे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं. तर या चार नावांवर आता शिक्कामोर्तब झालंय. या चार नेत्यांना आता एकूणच विधानसभेचं कुठेतरी नेतृत्व करायचं आहे. विधानसभा निवडणुकीची सर्वस्व जबाबदारी या चार नेत्यांवर असणार आहे. पुढचे जे ब्रेकिंग आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे. nitin gadkari हे विशेष प्रचारक, स्टार प्रचारक असणार आहेत भाजपचे. भाजपचं जर आपण लोकसभेचं कॅम्पेनिंग पाहिलं तर त्याची प्रमुख जबाबदारी, प्रमुख धुरा ही देवेंद्र फडणवीसांनी स्वतःकडे ठेवलेली होती. त्यांच्यावर सर्वस्वी जबाबदारी होती. ते कुठल्याही भाषण असो, कुठल्याही सभा असो, त्याचं जे नेतृत्व होतं ते देवेंद्र फडणवीसांकडे होतं. मात्र आता नितीन गडकरींकडे सर्वस्वी मोठी जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. nitin gadkari हे विधानसभेसाठी विशेष प्रचारक असणार आहेत भाजपचे आणि गडकरी जवळपास महाराष्ट्र पालथा घालणार आहेत. पुढचा एक महिनाभर महाराष्ट्रभर ते फिरणार आहे, विधानसभेचा प्रचार करणार आहे. त्यामुळे गडकरींवर सगळ्यात मोठी जबाबदारी भाजपकडून देण्यात आलेली आहे. लवकरच भाजपची वीस स्टार प्रचारकांची व्यवस्थापन समिती जाहीर होणार आहे आणि या व्यवस्थापन समितीचे प्रमुख संयोजक म्हणून रावसाहेब दानवेंवर जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे रावसाहेब दानवे हे एक महत्त्वाचं नाव आहे, त्यांच्यावरही प्रमुख जबाबदारी देण्यात आलेली आहे. आणि त्यासोबतच इतर कुठले नेते असणार आहेत या समितीमध्ये स्टार प्रचारक म्हणून कुणावर जबाबदारी असणार आहे ते मी तुम्हाला सांगते. त्यामध्ये प्रमुख नावं अशी आहेत, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, माजी मुख्यमंत्री नारायण राणे, खासदार नारायण राणे, सुधीर मुनगंटीवार आणखी एक बडं नाव, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, पंकजा मुंडे, विजया रहाटकर, प्रवीण दरेकर, भाई गिरकर, अशोक नेते, अतुल सावे, संजय कुटे, जयकुमार रावल, रक्षा खडसे आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ तर यांचा या समितीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. संयोजन समितीचे ते हे सगळे नेते असतील, त्यांच्यावर ही धुरा असणार आहे, त्यांच्यावर हे सगळं संयोजनाची जबाबदारी असणार आहे. कुठे कधी कसा प्रचार करायचा, प्रचार सभा कशा असतील, कुठकुठल्या नेत्यांच्या प्रचार सभा असतील, कुठल्या प्रचार सभेचं नेतृत्व कोण करणार आहे, विभागवार कोणावर जबाबदारी असेल, त्या दृष्टीनं या सगळ्या नेत्यांची नावं महत्त्वाची आहेत. अर्थात विभागवारही या सगळ्या यादीवर आपण लक्ष दिलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे nitin gadkari हे स्वतः विदर्भातून येतात, त्यामुळे विदर्भातून स्वतः nitin gadkari, devendra fadnavis, त्यांचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत बावनकुळे, हे तीनही बडे नेते हे विदर्भातले आहेत. त्यामुळे विदर्भाची धुरा या तीन नेत्यांकडे असणारी, यामध्ये काही शंका नाहीये. लोकसभेला भाजपला विदर्भामध्ये मोठा फटका बसला होता, त्या दृष्टीनं ती चूक सुधारण्याच्या दृष्टीनं विदर्भातली जबाबदारी अर्थातच गडकरींच्या खांद्यावर असणारे, देवेंद्र फडणवीसांच्या खांद्यावर असणारे आणि त्या खालोखाल बावनकुळेंच्या खांद्यावर असणारे. त्यामुळे विदर्भ कुठेतरी आपला बालेकिल्ला राखण्यासाठी भाजप प्रयत्न करणार आहे. दुसरा विभाग महत्त्वाचा आहे तो म्हणजे मराठवाडा. मराठवाड्यामध्ये भाजपला सगळ्यात मोठा धडका धसका बसला होता, सगळ्यात मोठा धक्का बसला होता, सगळ्यात मोठा फटका बसलेला होता. मराठवाड्यामध्ये भाजपला लोकसभेला एकही जागा जिंकता आलेली नव्हती. मराठवाड्यातली एकमेव जागा महायुतीला जिंकता आली होती, ती जागा होती छत्रपती संभाजीनगरची जागा, संदीपान भुमरेंची जागा, शिंदेच्या उमेदवारांनी ती जिंकलेली होती. मात्र बाकीच्या सगळ्या जागांवर महायुतीचा आणि भाजपचा दारुण पराभव झाला होता. त्यामुळे मराठवाड्याची एकूणच धुरा आता रावसाहेब दानवेंकडे देण्यात आलेली होती. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की लोकसभेला रावसाहेब दानवेंचा देखील जालन्यामधून मोठा पराभव झाला होता. अनेक टर्म खासदार राहिलेले रावसाहेब दानवे हे पराभूत झाले होते. त्याआधी ते आमदार मंत्री राहिलेले आहेत. खूप मोठी जबाबदारी त्यांनी वेळोवेळी भाजपमध्ये निभावलेली आहे. मात्र आता विधानसभेची जबाबदारी त्यांच्या शिरावर देण्यात आलेली आहे. रावसाहेब दानवे खूप लोकप्रिय चेहरा आहेत मराठवाड्यातला, त्यामुळे मराठवाड्याची ही प्रमुख धुरा आता रावसाहेब दानवेंच्या खांद्यावर असणार आहे आणि त्या दृष्टीने रावसाहेब दानवे एक महत्त्वाचं नाव आहे. त्यासोबतच मराठवाड्यातलं भाजपमधलं दुसरं एक बडं नाव आहे ते म्हणजे अशोक चव्हाण. अशोक चव्हाण हे आता भाजपमध्ये आल्यानंतर त्यांच्यावर ही मोठी जबाबदारी दिली जाणार आहे, प्रचाराची जबाबदारी त्यांच्यावर दिली जाणार आहे. पुढचं बडं नाव जर आपण विचार करायचा झाला तर आपण पश्चिम महाराष्ट्राकडे येऊयात. पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांवर जबाबदारी आहे, ती म्हणजे सुधीर मुनगंटीवार एक बडं नाव, एक बडे नेते. कोल्हापूर, पुणे या दोन्ही ठिकाणी त्यांचा वावर असतो, तिथली जबाबदारी त्यांच्यावर आहे, त्यामुळे ते एक बडं नाव आहे. त्यासोबतच सुधीर आणखी एक बडं नाव आहे ते म्हणजे याच पश्चिम महाराष्ट्रातून येणारे मुरलीधर मोहोळ पुण्यामधून येतात, ते सध्या विद्यमान राज्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्या खांद्यावर देखील महत्त्वाची जबाबदारी असणार आहे. खास करून पुण्यामध्ये भाजपची बडं नाव किंवा पुण्यामधून भाजपनं हेरलेला एक बडा चेहरा आहे मुरलीधर मोहोळ, त्यामुळे त्यांच्या शिरावर एक बडी मोठी जबाबदारी असणार आहे. जर आपण मराठवाड्याचा विचार करायचा झाला तर पंकजा मुंडे हे देखील एक महत्त्वाचं नाव आहे, ते विसरून चालणार नाही. पंकजा मुंडेंच्या खांद्यावरही मोठी जबाबदारी आहे आणि विदर्भातून सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे देखील मोठी जबाबदारी देण्यात येणार आहे. त्या खालोखाल आपण जर उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर रक्षा खडसे यांचं या यादीमध्ये नाव आहे आणि गिरीश महाजन हे उत्तर महाराष्ट्रातले बडे नेते असणार आहेत, त्यांच्यावर मोठी जबाबदारी असणार आहे या सगळ्या विभागांची. आणि जर आपण कोकणाचा विचार केला तर नारायण राणे यांचा या समितीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. नारायण राणे यांच्यावर मोठी जबाबदारी यासाठी देण्यात आलेली आहे. कोकणामध्ये नारायण राणेंनी ज्या प्रकारे लोकसभेला विजय खेचून आणलेला होता त्यामुळे विधानसभेच्या अनुषंगानं नारायण राणेंवर मोठी जबाबदारी देण्यात येणार आहे आणि त्यासाठी नारायण राणेंचं नाव देखील या समितीमध्ये आहे.